तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवांसाठी फुलं आपण आंघोळीच्या आधी तोडावी की आंघोळीनंतर तोडावी, त्याचबरोबर देवांना फुलं अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती व देवांना फुलं का अर्पण केली जातात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये देवांना पुष्प अर्पण करण्याचा वेगळाच महिमा आहे. आपल्या शास्त्रामध्ये हे सांगितले गेले आहे की देवांना योग्य पद्धतीने पुष्प अर्पण करावे. सुगंधी पुष्प देवांना प्रसन्न करतात, देवांना आनंद देणारी असतात. जर योग्य पद्धतीने देवांना फुलं अर्पण केलात तर देव आपल्यावर सुद्धा प्रसन्न होतील व आपलं घर आनंदाने भरून जाईल. तर मंडळी, रोज आपण केलेली देवपूजा बघा. देवांना जर फुलं अर्पण केलेली नसेल तर देवारा कसा निर्जीव वाटू लागतो. तेच देवांना फुलं वाहिलेली असेल तर देवारा खूप प्रसन्न व सुशोभित दिसू लागतो. पण देवांना फुलं का वाहिली जातात व काय आहे या फुलाचा महिमा याची आपण सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भगवान कृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे, जो कोणी भक्तिभावाने देवांना पुष्प अर्पण करतो तर आपण अर्पण केलेले पुष्प देवांपर्यंत सहज पोहोचली जातात. देव ते स्वीकार करतो. देवपूजेमध्ये फुलांची खूप मोठी महिमा आहे. देवपूजेमध्ये फुलांचा खूप मोठा महिमा आहे, त्याचे शब्दात वर्णन करणे अगदी अशक्य आहे. तर मंडळी, फुलामध्ये देवांचा वास असतो. देवांना सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती अर्पण केल्यामुळे जे पुण्य प्राप्त होत नाही तेच पुण्य एक पुष्प अर्पण केल्यामुळे आपणास प्राप्त होऊ शकते. देवांना मौल्यवान वस्तू अर्पण केल्यावर जेवढे पुण्य मिळत नाही, एक सुगंधी पुष्प देवांना अर्पण केल्यामुळे शंभर पटीने जास्त पुण्य आपणास मिळू लागते. देवांना पुष्प कसे अर्पण करावे याचे नियम आपण जाणून घेऊयात, कारण योग्य पद्धतीने जर आपण देवांना पुष्प अर्पण केलात तर ते सहज देवापर्यंत पोहोचली जातात आणि देव ते स्वीकार सुद्धा करतो, त्याचं पूर्ण फळ आपणास मिळत असतं. तर मंडळी, देवांच्या बाबतीतली प्रत्येक सेवा देव स्वीकार करतो, पण योग्य पद्धतीने ती सेवा होत असेल तर देव लवकर प्रसन्न होतो. देवांना फुलं असे अर्पण करावे की देवांनी ते स्वीकार केलंच पाहिजे. फुलं जसे झाडाला लागतात तशाच अवस्थेत फुलं देवांना वाहिली पाहिजे. झाडाला फुलं अशा प्रकारे लागतात तर देवांना सुद्धा फुल अशाच प्रकारे वाहिलं पाहिजे.
तरच आपणास देवांना पुष्प वाहिल्याचे पूर्ण फळ मिळत असते. काही लोक देवांना फुलांच्या पाकळ्या अर्पण करतात, पण हे पूर्णतः चुकीचं आहे. देवांना पाकळ्या चुकूनही अर्पण करू नका, याचा दोष आपणास लागू शकतो, हे योग्य नाही. देवांना फुलं व्हायची असतील तर ते अखंड वाहिली पाहिजे. तर अखंड फुलं जर तुम्ही वाहत नसाल तर देवांना फुलं न वाहिलेलेच बरे. देवांना चुकूनही पाकळ्या अर्पण करू नका. तर मंडळी, देवांना फुलं उगी अर्पण करायची म्हणून अर्पण करू नका, त्यामागील भावसुद्धा जाणून घेणे खूप गरजेचे आहे. फुलांचं एक नाव सुमन सुद्धा आहे. सुमन या शब्दाचा शब्दशः अर्थ चांगले मन असा होतो. आपले मन खूप चंचल आहे, क्षणात इथे तर क्षणात अजून कुठे ते मन पळत असते. आपले मन खूप चंचल असल्यामुळे ते देवांना अर्पण करणे शक्य नाही, म्हणूनच देवांना फुलं वाहिली जातात. देवांना फुलं अर्पण केल्यामुळे आपलं मन अर्पण केल्याचं पुण्य आपणास मिळत असतं. पण देवांना फुलं योग्य पद्धतीने अर्पण केली पाहिजे. झाडांना जशी फुलं लागतात तशाच प्रकारे देवांना फुलं अर्पण केलं पाहिजे. देवांना वाकड्या तिकड्या अवस्थेत पालथी फुलं चुकूनही अर्पण करू नका, यामुळे आपणास खूप मोठा दोष लागू लागतो. देवांना फुलं अर्पण करण्याचे सुद्धा महत्त्व आहे. ज्या फुलाला सुगंध नाही असे फुलं देवांना चुकूनही अर्पण करू नका. जे फूल झाडाला उगवलेलंच नाही, म्हणजे एखादं फूल आपण कळी असतानाच तोडलेलं असेल आणि ते फूल नंतर उगवलेलं असेल, असं फूल सुद्धा देवांना अर्पण करणे चुकीचे आहे. देवांना कधीही कळ्या अर्पण करू नका. तसेच ज्या फुलाला किडे लागलेले असतील अशी फुलं सुद्धा देवांना चुकूनही अर्पण करू नका. फुलांना धुवून देवांना अर्पण केल्यामुळे त्याचे काहीच फळ आपणास प्राप्त होत नाही, म्हणून देवांना फुलं कधीही धुवून अर्पण करू नका. तर मंडळी, देवांना फुलं अर्पण करतेवेळी देवांचा चेहरा झाकला जाणार नाही याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. आपण देवांना फुल अर्पण केलेलं आहे, त्यामुळे देवांचा चेहरा झाकला जातो, यामुळे देव आपल्यावर चांगला प्रभाव टाकू शकत नाही. म्हणून आपण फुलं अर्पण केल्यानंतर देवांचा चेहरा स्पष्ट दिसला पाहिजे, अशा प्रकारेच देवांना फुलं अर्पण केलं पाहिजे. देवांना शिळी व पायधुळी पडलेले फुलं चुकूनही अर्पण करू नका, असं केल्यामुळे आपणास दोष लागतो. देवांना उलटे वेड्या वाकड्या अवस्थेत असलेली फुलं चुकूनही अर्पण करू नका. देवांना सरळ आणि जसे झाडाला लागतात तशाच प्रकारे फूल अर्पण करावे. जर देवपूजेला तुमच्याकडे फुलं नसतील तर हरकत नाही, तर तुम्ही देवांना अखंड एक एक तांदूळ अर्पण करा, तर आपणास देवपूजा केल्याचं पूर्ण फळ प्राप्त होतं व देवांना सुगंधी फुलं अर्पण केल्याचं पुण्यसुद्धा प्राप्त होतं.
तर मंडळी, देवांसाठी फुलं आपण आंघोळीच्या आधी तोडावी की आंघोळ झाल्यानंतर तोडावी? तर देवांसाठी फुलं ही आंघोळीनंतरच तोडली पाहिजे, कारण देवपूजा हे आपल्यासाठी एक पवित्र कार्य मानलं जातं. आपण दररोज मंदिरात जाऊन देवांची पूजा करू शकत नाही, म्हणूनच आपल्या घरामध्ये आपण देवांचं स्थान निर्माण करतो, देवारा निर्माण करतो. आपल्या घरामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. आपल्या देवाऱ्यामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. आंघोळीच्या आधी आपलं शरीर अस्वच्छ असतं, यामुळे आंघोळ झाल्यानंतर देवांसाठी फुलं तोडावी आणि ती देवांना अर्पण करावी. असं केल्यामुळे आपणास देवपूजेचं व देवांना फुलं अर्पण केल्याचं पूर्ण फळ प्राप्त होतं. तर मंडळी, देवपूजा करताना या गोष्टीची पुरेपूर काळजी घेतल्यामुळे आपणास देवपूजा केल्याचं पूर्ण फळ प्राप्त होतं. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.